तर मित्रांनो फायनली बघा अशी लाइटिंग आहे मस्त, एक नंबर दिसते बघा. तर गणपती बसवायचा तो तिथं बसलाय मस्त.
जांभळा पडदा मारून मग ते पडदे मारून डेकोरेशन बनवलं.
बरोबर. तर चला मंदिर आणलंय वरती, हे आता मंदिर ठेवायचे. पहिले पूर्ण खोलून त्यात कार्तिक आणि काकांनी आपल्या अपार्टमेंटचा गणपती आणलेला आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आता जस्ट कंपनीमधून ब्लॉग स्टार्ट केला. आता इथे कंपनी मटेरियल उतरा आलो, म्हटलं इथून ब्लॉग सुरू करूया. अजून काही फोन आला नाही. आता हे मटेरियल उतरत होतं, त्यानंतर कंटिन्यू करा. आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथून सुरू करूया. आता गाडी खाली करण्यासाठी लावली इथं. तर आज जितो घेऊन आलोय मस्त. काल आपली गोल्ड आणली होती ना, तर आज हीच गाडी आणली. ही गाडी पॅक आहे ना, त्याच्यामुळे ती जोपर्यंत पॅक होत नाही तोपर्यंत तिला जास्त वापरता येणार नाही. जर बाय चान्स जर ही गाडी नसली तर ती गाडी वापरायची, तर असली तर मग हीच पॅक झाल्यानंतर दाखव. चला मित्रांनो, फायनली गाडी तर खाली झालेली. जस्ट आता इथून निघूया आणि जाऊया स्टॉपवरती. तर मित्रांनो फायनली स्टॉपवरती तर आलेलो आहे, बट मस्त कडक ऊन पडलंय बघा, एक नंबर, लय भारी वाटतंय आज. पाऊस पण नाही, आता गाडी वगैरे इथे लावली. तर बघूया कोणाचा फोन येतो का. तर मित्रांनो आता टाइम होत आहे बारा वाजून दोन मिनिटं. जस्ट मी तर कंपनीजवळच थांबलेलो आहे अजून. म्हटलं चला फोन वगैरे येतो नाही, आता फोन तर काय आलेला नाही, बट जेवणाचा टाइम झालेला आहे, त्यामुळे आता चाललोय घरी. विचारून घेतलं काय असेल कुठे तर, तर ते म्हणे दुपारनंतर म्हणजे एक किंवा दोन वाजेनंतर ट्रिप असेल. तर ठीक आहे, चला आता जाऊया घरी. आणि मित्रांनो पाऊस पण चालू झाला, मस्त एकदम मस्त वातावरण झालं, हिरो हिरो. तर चला आता इथून निघूया डायरेक्ट. मित्रांनो फायनली पोहोचलेलो आहे तिथे. मी गाडी पार्किंगमध्ये वगैरे लावून दिली. आणि मित्रांनो आनंदाची बातमी अशी आहे की आपलं अपार्टमेंटचं गणपती डेकोरेशन पण झालेलं आहे बघा. तर वरती चला दाखवतो मी तुम्हाला आता. तर मित्रांनो बघा असं डेकोरेशन आपलं साधं ताडपत्री वगैरे लावलेली आहे. आणि इथं मंदिर असेल, त्यात मस्त गणपती बाप्पा बसतील. तर मित्रांनो फायनली टाइम होत आहे सात वाजून चार मिनिटं. तर जस्ट ते खाली आलो, आता अगरबत्ती लावायची. तर त्यानंतर त्या ट्रिपला गेलो नाही, त्यानंतर पप्पा गेले. पप्पांना दोन तीन जागेवरून पेमेंट कलेक्ट करायचे होते, पेमेंट त्यांनी कलेक्ट केले. त्यानंतर दोन तीन ट्रिपा मारल्या, त्यानंतर पप्पा आले, छोटी गाडी घेऊन गेली आपली. तर चला आता मी खाली चाललो अगरबत्ती लावण्यासाठी, पण एकदम जबरदस्त पाऊस येतोय. आणि मित्रांनो आज तुम्हाला आमच्या अपार्टमेंटचं डेकोरेशन पण दाखवायचं आहे, त्यामुळे मी आज ब्लॉगमध्ये तुम्हाला प्रॉपर दाखवणार आहे कसं कसं केलेलं आहे. आणि याच्यात माझ्या लहान भावाने पूर्ण डेकोरेशन केले, त्यामुळे तोच सांगितलं कसं कसं काय काय केलं त्यांनी, एकदम मस्त केलेलं आहे. तर चला दाखवतो, स्टार्टिंगला तर अगरबत्ती लावून येतो, त्यानंतर तुम्हाला डेकोरेशन दाखवतो. तर चला तर चला आपल्या गोल्डकडे आलोय. पटकन धमाकदार पाऊस चालू आहे एकदम, एकदम पाऊस येतोय, हळू जावं लागेल.
खतरनाक पाऊस चालू आहे. तर चला पटकन आलो गाडीमध्ये, पाऊस एकदम जबरदस्त धमाकेदार चालू आहे बघा. बघा कसा आवाज येतोय बघा. आता गाडीतच बसलोय मी. तर चला अगरबत्ती लावू, त्यानंतर तुम्हाला मस्तपैकी आपल्या अपार्टमेंटचं डेकोरेशन दाखवतो. चला मित्रांनो, आता अगरबत्ती वगैरे लावून झाली तर आता आलोय डेकोरेशन कडे, तर चला दाखवतो डेकोरेशन तुम्हाला. तर मित्रांनो आता डेकोरेशन जवळ आलेलो आहे आणि आपला कार्तिक तुम्हाला प्रॉपर डेकोरेशन समजावणार आहे. तर बघा आता बसलाय आता इथं, तरी तर गणपती बसवायचा आहे तो तिथं बसलाय मस्त.
कपडे अण्णा इकडे बसले त्यांना आज दिवसभर.
आपले बाबा पण इकडे, तू सरक इकडे थांब ना, तो नंतर काढतो थांब.
हे मंदिर काय करायचं?
मंदिर थांबा ना, उघडा लागू.
अरे बघा असं मस्त डेकोरेशन केलेलं आहे मस्त. तर याची थोडी माहिती देतील आपले कार्तिक साहेब. हा थोडी माहिती द्या आम्हाला बरं का, थोडं सांगा आम्हाला दाखवायचे.
काही विचारू नका.
हा का बरं विचारू नका. तेव्हा बाबांनी त्यांनी केलंय, बाबा त्यांचा भरपूर सपोर्ट आहे. कार्तिक आहे आणि भाऊ आता वरती गेला, थोडं काम आहे. तेव्हा किती मस्त सुंदर डेकोरेशन केले, वा एकदम भारी.
बाबा बाबा गणपती.
मस्त लाइटिंग वगैरे लावली. अजून थोडंसं बाकी आहे, तिकडे बघा ते मंदिर वगैरे ठेवले, ते बनवायचं बाकी आहे अजून. आणि इकडं आता आवर सावर चालू आहे थोडी. तर तो कमेंट करा किती वा-, कसं वाटलं तुम्हाला आमच्या अपार्टमेंटचं डेकोरेशन, Ganpati decoretion. ही ताडपत्री वगैरे लावली साईडनी बघा, प्रॉपर पूर्ण लावली, बाबांनी केले हे सर्व. आणि खिळे वगैरे ठोकले त्याला. त्यानंतर दोन्ही साईडनी पॅक वगैरे केले. तर मध्ये काय लावले, थर्मोकॉल लावले का याच्यामध्ये काय लावलेले?
हा, ब- बाहेरून अं, पडदे
हा,
हां
लावले, त्याच्यावरून डबल डेकोरेशन केले.
नाही आता इथं काय फक्त पडदाच आहे का?
ती चावी मी
हां हा
नाही
बिल्डिंग वाल्याकडे ना.
फक्त पडदा लावलाय चमकीचा, नाही का?
नाही, बाहेरून बी अं, पडदा नाही, बाहेरून बी डबल एक पडदा आहे. मग त्याच्यानंतर हे काय ते अशा पद्धतीचे
हा,
हां दोन पडदे बघा, एक असा
म्हणजे कसं
काय येत नाही होतो इकडे.
एक आहे आणि एक चमकीचा आहे.
सपोर्टसाठी गेले ते बाहेरून.
आणि बाकी
आल्या आला का सामान घेऊन जातो तिकडे, कुठेतरी काम चालू आहे त्याचं बाहेर.
लायटिंग आहे आपली. इकडे बाबाचा फोन चालू आहे. आणि वरतून हे हे आता नवीन आले ना रे, हे म्हणजे पूर्ण नवीनच आहे आता.
सकाळी स तो पोरगा येतो पण त्याच्या पहिली चावी नाही राहत तो शटरच्या उघडायच्या.
तर आता फोन चालू आहे बाबाचा, फोन उद्या. आणि बाकी लायटिंग वगैरे लावली मस्त एकदम, लायटिंगला भारी आहे.
काय करायचं
फोकस पण लावणार आहे. तर त्याला लायटिंग दाखवतो तुम्हाला चालू करून.
हा,
तर मित्रांनो फायनल बघा अशी लायटिंग आहे मस्त, एक नंबर दिसते बघा, एकदम भारी लावली.
त्याला म्हणा तुम्ही याच्या ना तर दराडे बाबा तो चावी देऊन
अजून फोकस वगैरे पण लावायचे, तर ते पण प्रॉपर काम झालेलं आहे आपलं.
नाही, काही नाही, काही काही नाही. सगळं
आपल्या ग्रुपचे सदस्य आहे मेन, यांना विचारा. अध्यक्ष, ग्रुपचे अध्यक्ष आहे मेन.
अध्यक्ष आमचे
बाबा सांगा.
दोन शब्द.
दांड्या मारून आणि जांभळा पडदा मारून मग ते पडदे मारून डेकोरेशन बनवलं.
बरोबर,
दोन्ही दोन साईडला बांबू इथं इथं दोन साईडला
दोन साईडनं बांबू लावले.
म्हणजे आत बांबू लावलेले.
बांबू.
हा बरोबर, हा
हा, आठ बांबू लावलेले आणि प जांभळा पडदा ठोकलेला आहे साईडनी.
बरोबर, साईडने, हा प्रॉपर, हा
आणि हां, नंतर मग दोन दांड्या मारून
वरतून पिवळा
बरोबर, हा
मग परत पिवळा मारून त्रिकोणी गार्डन ब त्रिकोणी डेकोरेशन बनवलं
बनवलं. हा
मागं दाखव पूर्ण कसं आहे.
असं.
ते पूर्ण दाखवलं मी, फक्त मला याची माहिती पाहिजे, दाखवून झालं आता.
हां, तर बनवलं तर माझ्या डोक्यात नाही नाही काय डोक्यात
डोक्यात मिडीचा बंडल आठवला.
बाबा काय बोलू
दोनशे रुपये सुपर.
तर बाबांनी प्रॉपर माहिती दिलेली आहे आपल्या डेकोरेशनची, अपार्टमेंटचं जे डेकोरेशन आहे ते मस्त माहिती वगैरे दिलेली आहे. त्या पद्धतीने त्यांनी मस्त काम वगैरे केलेलं आहे. आणि थोडंसंच बाकी आहे आता मंदिर वगैरे करायचे, त्यानंतर मी तुम्हाला पूर्ण डेकोरेशन आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवतो. तर आता सध्या हे डेकोरेशन बघून घ्या तुम्ही. तर चला आता आवाज थोडं चालू आहे, आता जाऊया वरती. सगळे वरती गेले, हे सगळे पिशवी वगैरे घेऊन चालू आहे. अजून लावायचं बाकी आहे, हे नंतर लावणार आहे, शक्यतो उद्या सकाळी लावतील किंवा त्याच्यानंतर लावतील. चला बघूया आपण आता. तसं डेकोरेशन तुम्हाला दाखवतोय मी, कमेंट करून सांगा कसं वाटलं डेकोरेशन. तर चला मंदिर आणलंय वरती, हे आता मध्ये ठेवायचे, पहिले पूर्ण खोलून घ्यायचे, खोलायचं बरं हे मंदिर पूर्ण. तर चला आता खोलून मध्ये ठेवायचे, हा वरती ठेवायचे तिथे. मित्रांनो आता टाइम होत आहे आठ वाजून तीस मिनिटं आणि जस्ट इतक्यात कार्तिक आणि काकांनी आपल्या अपार्टमेंटचा गणपती आणलेला आहे. तर चला मी मस्त दाखवतो, एकदम मस्त मूर्ती आहे आणि त्याच्यावरती लाल कपडा वगैरे असतो, ते मग तुम्हाला माहिती स्टार्टिंगला तो दाखवला असतो. ते पूजा वगैरे झाल्यानंतर आपण तो सर्व काढतो आणि गणपती दाखवतो. पण ते आता आज तरी दाखवता येणार तुम्हाला, पण तो शक्यतो परवाच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला तो दिसेल किंवा उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर चला आता तुम्हाला मी गणपती दाखवतो. चला मस्त एकदम मूर्ती एकदम मोठी. मित्रांनो आता टाइम होत आहे नऊ वाजून सात मिनिटं आणि इतक्यात खाली आलो जेवण वगैरे करून, अगरबत्ती वगैरे संपलेली आहे. तर मित्रांनो करूया आजचा व्लॉग एंड. तर मित्रांनो कसा वाटला आजचा व्लॉग कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, असेच आपले व्लॉग डेली बघण्यासाठी. आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, विसरू नका. आणि आता इतके दहा या दहा दिवसामध्ये तुम्हाला आमचे सर्व गणपती वगैरे डेकोरेशन वगैरे सर्व बघायला मिळेल, त्यामुळे आपले ब्लॉग कंटिन्यू करत राहा. भेटूया पुन्हा एका नवीन ट्रिपमध्ये नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye bye.